नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहे. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. आपण वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला, एक वाटी साजूक तूप, एक वाटी साखर, एक वाटी इथे मी केळी घेतलेली आहे. केळी घेताना अशी पिकलेली आणि बुट्ट्याची केळी घ्यायची, बुनके पडलेली केळी घ्यायची. ही मुरलेली असतात आणि गोडीला छान असतात. त्यानंतर इथे मी 5 काजू, 5 बदाम, 2 चमचे इथे मी मनुके घेतलेले, 1 चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड घेतलेली, 5 ते 6 इथे मी तुळशीची पाने घेतलेली. आणि त्यानंतर आपल्याला इथे 3 वाटी, आता हे वाटीचं प्रमाण आहे तर एक वाटीसाठी 3 वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी घेतलं तरी चालेल, पण दुधामुळे काय होतं, छान अशी चव वाढते. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता त्या तुपामध्ये आपल्याला काजू, बदाम छान असे परतून घ्यायचे आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालायचा आहे. तर इथे काजू बदाम हलकेसे परतून झालेले आहे, त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला मनुके आणि त्यानंतर आपल्याला इथे केळी घालायची आहे. हे छान अशी तुपामध्ये आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर बघा, छान अशी केळी परतून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ. तर बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला रवा. आता रवा भाजताना आपल्याला खूप घाई करायची नाही, मंद गॅसवर हलकासा आपल्याला लाल रंग येईपर्यंत भाजायचा आहे. खूपही भाजायचा नाही, आपण जसं लाडवाला भाजतो त्या पद्धतीने सुद्धा भाजायचं नाही, हलकासा आपल्याला तांबूस रंगावर भाजायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही, नाहीतर काय होतं, करपल्या जातो आणि प्रसाद आपल्याला चविष्ट असा होत नाही किंवा चवदार लागत नाही. सतत हलवत असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, एकसारखा असा रवा भाजला जातो. तर बघा, हलकासा रंग आपला रव्याचा इथे बदललेला आहे. आता आपण रवा कोरडाच का भाजायचा, कारण हा पटकन भाजला जातो. तूप टाकल्यानंतर थोडासा वेळ लागतो. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तूप.
थोडंसं बाजूला ठेवते, हे आपण नंतर घालणार आहे. आता ह्या तुपामध्ये सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं लागतात भाजण्यासाठी, कारण आपण कोरडा भाजलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. तर बघा रव्याचा रंग इथे छान बदललेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध. दूध घेताना हे गरम करूनच घ्यायचं, थंड अजिबात घ्यायचं नाही. तर बघा इथे गरम दूध आहे, अगदी हळूवारपणे आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. बघा सगळं दूध मी इथे घालून घेतलेलं आहे. आता बरेच जणांची पद्धत ही बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते, पण प्रसादाची चव मात्र एकच असते. तर बघा छान असा आपण हा रवा शिजवून घेणार आहे. तर इथे रवा बघा छान असा फुललेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला साखर. त्यानंतर घालायचं आहे आपण केळी, काजू बदाम हे परतून घेतलेलं हे सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे साखरेचं पाणी सुटतं त्यामध्ये सुद्धा आपला रवा छान असा फुलला जातो आणि शिजलाही जातो. बघा मिक्स करून घ्यायचं, पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा आपला हा प्रसाद तयार होतो. आता श्रावण महिना आहे, बऱ्याच जणांच्या घरी पूजा असते, त्या पूजेसाठी सव्वाच्या मापामध्ये बनवला जातो, पण मी तुम्हाला इथे एक वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर बघा यावर आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. तर बघा 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलेलं आणि साखर छान अशी विरघळलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त असा प्रसादाचा वास घरभर सुटलाय. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तुळशीची पाने, त्यानंतर घालायचं आहे वेलची पूड. साखरेमध्ये बारीक केलेली आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. प्रसादाचा वास खूप छान येतोय. साजूक तूप आहे, केळी आहे, त्यामुळे तर अतिशय सुंदर असा वास घरभर दरवळतोय. तर ह्या तुमच्या घरामध्ये जर काही शुभ कार्य असेल, पूजा वगैरे असेल तर त्यासाठी तुम्ही असा प्रसाद नक्की बनवा. बघा किती सुंदर झालेला आहे. आता यामध्ये आपण जे राहिलेलं तूप आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ.
आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर 2 मिनिटासाठी आपण पुन्हा झाकण ठेवू. तर बघा, 2 मिनिटे झालेली आहे आणि छान असं कडेने तूप सुटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर ह्या अचूक प्रमाणामध्ये श्रावण महिन्यामध्ये अतिशय सुंदर होणारा हा प्रसादाचा शिरा एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.